गोरक्ष बांडे मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सिसवद या ठिकाणी आलो आहे. तर सिसवद या ठिकाणी हे आमचे काका ते गोपाळा दादवड. तर मित्रांनो, ते आज आपल्याला थोडीशी सांडव्याची माहिती सांगणार आहेत. तर ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू आपण.
सांग.
सांग.
हा.
ते कसं काय त्या साडावा तयार झाला तिथं?
म्हणजे का बा, जेव्हा नदी निघाली का मुळा आणि ती का कुठं निघाली?
हां.
कुठूच्या मुळे खाली निघाले बरं का मुळा.
हां.
हो, तिथं एक आजोबाची आणि हरिश्चंद्राचे ह्या नद्या संगम कुठं आलाय?
हां. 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 हां.
गदेव.
गदेव.
झालाय ना? तो तर पाहिला असेल ना?
पाहिलं पाहिलं मी.
बर, मग तिथून ही बाय आली खाली गडावरून. आली, मग आली तर आली, तिचं आलं होतं डोळं.
हां.
कोणतं? काळू नदीचं.
काळू नदीचं डोळं आलतं.
डोळं आलं.
हां.
मग ही मुळा तिच्या बहिणीला भेटायला जात होते.
हा पाहिजे.
हां.
पण आता देवदानाची कला असेल.
हां.
मग काहीतरी अजून ते होऊन हिला सांगितलं, काय येऊ नको आता, बरी व्हायचं आहे बुवा, असा काहीतरी सांगितलं असं.
हां.
आपल्यावर बोलत असा.
हां.
त्यांच्या त्यांच्या तेव्हा मग ते थांबल्या गेले. असा गोगता पडलाय.
थांबलं. हां.
तो सकाळ पावा दाखील ना.
हां.
मी येईल ना काठी घेऊन असं.
हां.
तसं नाही काय.
आणि मग तिडून ती मागं फिरली.
मग तिथूनच माग मग खाली निघाली.
मागं फिरली आणि खाली निघाली नगर नगरला.
मग गेली खाली.
हां.
मग ते तीन पुढं नाही सांगता येणार.
तर हां.
पण आणि मग
ते मग जुनी लोका पहिला तिथं पूल नव्हता, इकडं खाली पूल नव्हता ना.
हां. नव्हता नव्हता नव्हता.
मग जुनी लोका कशी यायची बा?
सांडे हो.
सांडव यायची.
जी जी नड्यांगुडी म्हणतात ना, हीच म्हणजे म्हणजे सांडवच.
हां. सांडवाच. हां.
पण त्या सांडवून अशी तंगड्या जरी पसरून अशा जर ठेवल्या ना, तर पुरत होत्या.
हां. हां. हां.
पण पेट नदी त्याच्या वाटा अडत होती, एवढा खाली बोगदा होता.
हां. हां.
सकाळ पाहायला मिळेल.
हां.
काय पण त्याला काय वाटलं, आता ह्या पायऱ्या आहेत का नाही?
हां. हां.
ह्या ह्या पायऱ्या.
हां.
आता ह्या पायरीवरून ह्या पायरीवर उडायचा. पण त्यानं काय केला, कमरेला दोर बांधला, कारण ती मागं नाही जावं म्हणून.
हां. दोन. हां. हां.
मग मी उडाल म्हणजे ते मागं उडेल, असं त्याच्या मनाला वाटलं.
हां.
व नडगी वाढला.
हां. नडगीवाला. हां.
त्याला काय केला, तो जसा का पुढं उडाला, तसा तिनं मागं हिसका मारला.
उडाला. हां. हिसका मारला.
तसा तोही खाली, नडगीवाल्या खाली, नडगे गेली.
नदीवाला खाली असं. हां.
एवढा बा, एवढा मला माहिती आहे.
हां ना. तर मित्रांनो, तर तिकल्या साईडला लवाळी आहे मित्रांनो, नदीच्या त्या साईडला लवाळी, इकल्या साईडला सिसवद आहे. या दोन्हींच्यामध्ये एक साडावा आहे मित्रांनो. तर मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर आपल्याला काकाने थोडीशी आपल्या ब्लॉकला माहिती दिली आणि आता आपण उद्या सकाळ जाऊन बघणारच आहे ते कसं काय आहे ते आपल्या ब्लॉगला दाखवणार मित्रांनो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ चांगले झाले, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो.
धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय. आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण अकोला तालुक्यात सिसवद या गावी आलो आहे मित्रांनो. तर कशासाठी आलो आपण? तर मित्रांनो, आपण साडावा पाहण्यासाठी आलो आहे. तर मस्त मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात पर्यटक स्थळ असा साडावा पाहण्यासाठी मस्त आहे मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो, डोंगर दऱ्यामध्ये हे छोटासा सिसवद गाव आहे. तर मित्रांनो, आता आपण ते साडावा दाखवणार आहे. हे आपले काका ते हे काका आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. तर आपण इकडं बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आता सांडावावरती आलो आहे. तर मित्रांनो, काळू नदीचे डोळे आलते तर ती पुणे जिल्ह्यात चालती ही मुळा नदी. तर मित्रांनो, तर पुणे जिल्ह्यात ती नाही गेली, का नाही गेली? तर मित्रांनो, काळू नदी म्हणली माझे डोळे बरे झालेत. मग ती इडं तिला खूप असा राग आला आणि ती नगर साईड वळाली मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, मस्त असा खोल साडावा आहे मित्रांनो, पर्यटक स्थळ आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तर उजव्या साईडला तुम्ही बघू शकता असा हुसळी मारले पाण्यामध्ये, तर खडकच फोडून टाकला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता ह्यो साडावा किती खोल साडावा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक नंबर पर्यटक स्थळ आहे मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणामध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर एवढं खोल आहे का फार लईच खोल आहे मित्रांनो. आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ चांगला झाले मित्रांनो. तर मित्रांनो, आमचे काका आणि मी इकडं बसलोय. काका थोडीशी माहिती सांगतोय, तर तुम्ही बघू शकता. तर आपण ती माहिती काय सांगतात ते आपण सुद्धा आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही इकडं आता सांडाव्यापासून नेमकी अस्वलीना जे लवाळचे लोक अस्वलीना सिसवदला प्रवास करायचे, तर मित्रांनो ते इटलं सीन आहे मित्रांनो. तर ते तुम्ही बघू शकता. आता दगड तिथं जाऊन बसेल आहे मित्रांनो. तर तीच दगड अशी पायरी होती मित्रांनो, तिथं पायरीसारखी. तर ती पाण्याना त्या होऊन ते त्याच्यात बसले मित्रांनो. तर इकडं मित्रांनो, अस्वलीना प्रवास करायचा ते माणूस, तर अस्वलीना प्रवास करायचा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, कसं काय साडावा आहे. तर असा मस्त पर्यटक स्थळ आहे मित्रांनो. खरंच तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी ह्या सिसवद गावाला भेट द्या आणि साडावा पायाचा आनंद लुटा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, इकडं अस्वलीवर प्रवास करायचे काही लोक. तर मित्रांनो, खरंच असा साडावा आहे मित्रांनो पाहण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, खूप सुंदर असा ब्लॉग बनवला आहे तुमच्यासाठी, तुम्हाला बघण्यासाठी. हे साडावा खूप असा छान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आमचे काका पण पहिले सांडाव्यावरून प्रवास करायचे, तर ते आता ते जरा थोडे घाबरतात त्यांचे वय जास्त झाल्यामुळे. तर आता मी त्यांना घ्यायला जाणार आहे, तुम्ही बघू शकता. तर ते पहिले मस्त असे याच्यावरून इकडे तिकडे जायचे मित्रांनो. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी त्यांना घ्यायला जाणार आहे. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे आमच्या काकाली सांड्यावरून आणायला. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एक नंबर पर्यटक स्थळ आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही येऊन तर एक नंबर पर्यटक स्थळ आहे, तर बघू शकता मित्रांनो. तर आता मला काकाला घ्यायचं काम चालू आहे माझं आलं, तर तुम्ही बघू शकता. तर आता काका कशी उडी मारतात तुम्ही बघू शकता, तिकडून जॉब घेणार डायरेक्ट पहा. तर मित्रांनो, एक नंबर असा ब्लॉग बनला आहे, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे पहा असा साडावा आहे, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. खरंच निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असं बरंच खोल आहे मित्रांनो. तर तुम्ही पार ना नक्की येऊन या सांडाव्याला भेट द्या. मस्त असा साडावा आहे पाहण्यासाठी मित्रांनो. दोन्ही कोणा दोन त्या पडे असे जशी नदी घुसले त्याच्या खाली तर दगडच फोडले मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता असा निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो. खूप सुंदर असा ब्लॉग बनला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अजून एक साडावा आहे त्या सांडाव्याच्या वरती, तर तो एक नंबर साडावा आहे मित्रांनो, या सिसवद गावातच आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर तो याच्यापेक्षा लय खोल साडावा आहे मित्रांनो. तर तो सुद्धा आपण आपल्या ब्लॉगला दाखवणार आहे मित्रांनो. तर नक्की आपण चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, सबस्क्राईब करीत चला, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर नवीन नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, एक नंबर असा साडावा आहे मित्रांनो. ह्यो एक नंबरचा साडावा आहे. वरती आहे तो 2 नंबरचा आहे, पण तो बराच मोठा साडावा आहे मित्रांनो. याच्यापेक्षा लय मोठा साडावा आहे मित्रांनो. तर तुम्ही तो साडावा बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. कसं काय झाले व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तर आम्ही जर चांगले व्हिडिओ झाले नसेल तर आम्ही चांगलं बनवायचा अजून प्रयत्न करू मित्रांनो. तर तुम्ही जर साथ देणार असाल ना तर आम्ही बनवायला पण सुरुवात करू चांगलं मित्रांनो, अजून याच्यापेक्षा चांगलं. तर मित्रांनो, बघू शकता ही काळू नदीला भेटायला चालते. तर मित्रांनो, तिकडं ती म्हणली माझे डोळे बरे झालेत, मग तिला जरासा मुळा नदीला राग आला आणि ती सरळ खाली निघाली मित्रांनो. तर मित्रांनो, इकडंच थांबतो. ब्लॉग आवडला.
गोरक्ष बांडे मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सिसवद या ठिकाणी आलो आहे. तर सिसवद या ठिकाणी हे आमचे काका ते गोपाळा दादवड. तर मित्रांनो, ते आज आपल्याला थोडीशी सांडव्याची माहिती सांगणार आहेत. तर ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू आपण.
सांग.
सांग. ते कसं काय त्या साडावा तयार झाला तिथं?
म्हणजे का बा, जेव्हा नदी निघाली का मुळा आणि ती का कुठं निघाली?
हां.
कुठूच्या मुळे खाली निघाले बरं का मुळा.
हां.
हो, तिथं एक आजोबाची आणि हरिश्चंद्राचे ह्या नद्या संगम कुठं आलाय?
हां. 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 हां.
गदेव.
गदेव.
झालाय ना? तो तर पाहिला असेल ना?
पाहिलं पाहिलं मी.
बर, मग तिथून ही बाय आली खाली गडावरून. आली, मग आली तर आली, तिचं आलं होतं डोळं.
हां.
कोणतं? काळू नदीचं.
काळू नदीचं डोळा आलतं.
डोळं आलतं.
हां.
मग ही मुलं तिच्या बहिणीला भेटायला जात होते.
हां.
पण आता देवदानाची कला असेल.
हां.
मग काहीतरी अजून ते होऊन हिला सांगितलं, काय येऊ नको आता, बरी व्हायचं आहे बुवा, असं काहीतरी सांगितलं असं आपल्यावर बोलत असं त्यांच्या त्यांच्या तेव्हा मग ते थांबले गेले.
हां. हां. थांब.
असा गोगटा पडलाय.
हां.
तो सकाळ.